नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मुस्लिम धर्मियांचा पवित्र महिना रोजा जे आहेत, उपवास जे आहे ते सध्या सुरू आहेत आणि या निमित्ताने रोजा इफ्तारी करण्यासाठी विविध ठिकाणी याचे आयोजन केले जाते. आज बोपोडीमध्ये परशुराम वाडेकर आणि सुनिता वाडेकर यांनी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी रोजा इफ्तारीचे आयोजन केलेलं आहे. चला तर जाऊयात या रोजा इफ्तारीमध्ये. परशुराम वाडेकर आणि सुनीता परशुराम वाडेकर यांनी बोपोडीमधील सम्यक विहार व विकास केंद्रामध्ये आज या रोजा इफ्तारीचे आयोजन केलेले आहे.
पाणी आणि ते हे आणा.
लेडीज बैठ के ले लो, टाइम हो गया है.
खैर आफियत रखे. रोज़ेदारों के लिए रोज़ा इफ्तारी का प्रोग्राम रखा गया है, तो दुआ करें अल्लाह इनको अपना अमान.
लका सुमतु वबिका आमंतु वलैका तवक्कलतु वअला रिज़्किका अफ्तरतु फतकब्बल मिन्नी.
ए, शरबत घे रे, शरबत.
ए राजा, आजा. ए आजा राजा.
अजीज दोस्त निसार अख्तर साहब आए, उनसे गुजारिश है कि वो।
संदीप जा.
चालू आहे, चालू आहे.
ऐसे ही सलामत रहे. ये हमको इफ्तार करा रहे, हम इनको इफ्तार करा रहे. ये हमको इफ्तार करा रहे, हम इनको इफ्तार करा रहे. इथं बघा माझ्याकडे.
यस.
खिलाओ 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 खिलाओ, अरे खिलाओ.
दोन हाताने पकडा बाळासाहेब.
हाँ, सबके आधार कार्ड भेजो, मग तिकीट डायरेक्ट काउंटर पे मिल जाएगा, मोबाइल से नहीं कर रहे.
अरे गुरु को दो ना भाई, 6 पॉइंट चल शुरू करो, शुरू.
चलो
चेअर ले तुम्हाला.
रफीक कुरैशी साहब से गुजारिश है कि आप स्टेज पर आए. कुरैशी साहब, अमान भाई से गुजारिश है कि वो स्टेज पर आए. हमारे साजिद भाई से गुजारिश है कि आप भाई, उनसे गुजारिश है कि वो स्टेज पर आए. साहब मुजीब बुखारी साहब जहाँ भी हैं, उनसे गुजारिश है कि वो स्टेज पर आए. इस माल का सत्कार करें. हैदर साहब से गुजारिश है कि वो स्टेज पर भाई, आपकी गुलपोशी की जा रही है.
टेपा या ठिकाणी गेले अनेक वर्ष आम्ही आंबेडकरी चळवळीपासून, रिपब्लिकन चळवळीपासून सातत्याने परिवर्तनवादी भूमिकेत काम करतो. अत्यंत अनेक वर्ष ज्यांच्याशी माझी दोस्ती आहे ते जुबेर हे दरवर्षी न चुकता या कार्यक्रमाला येतात. लोक म्हणतात की वाडेकरचा मौला नाही का काय, तर <laughs> खरं म्हणजे हे माझं नशीब आहे की तुम्ही आमच्या दारात येता, आमच्या विनंतीला मान देऊन येता, त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे.
प्रवीण ओवाळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं. हा. समीर किधर है? समीर, विनंती आहे त्यांनी स्टेजवर यावं. गुरु के पैसे दिए जा रहे हैं.
भाई, शरबत सब लाने पूरा इसने करेगा.
या.
डोळे बंद झाले.
हात छोटा नहीं गिरता, गडबडा गिरता.
तू मोठा गिरता ये बोल.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज रमजान ईद निमित्ताने पुण्यनगरीचे उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, परशुराम वाडेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दरवर्षी आम्ही रमजान ईद निमित्ताने रोजा इफ्तारीचा नमाज आणि अन्नदान जेवणाचा कार्यक्रम ठेवत असतो. या आमच्या कार्यक्रमाला आमच्या भागातील तमाम मुस्लिम बांधव, महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. हा कार्यक्रम आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने दरवर्षी घेतो आणि म्हणून या ठिकाणी मुस्लिम बांधव आमच्या आणि इथं हिंदू बांधव सगळ्या एक जीवाने राहतात, एक मिलापाने राहतात. आम्ही एकमेकाच्या सणामध्ये सहभागी होत असतात आणि म्हणून आज या ठिकाणी रोजा इफ्तारीच्या निमित्ताने आज उपास सोडायला माझ्या उपमहापौरांनी बोलवलं आमच्या ऑफिसच्या इथं. या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधव आले, महिला आले, नमाज सोडला. या निमित्तानं खूप आनंद वाटतो. हा रमजानचा महिना आहे, सर्वांना आनंदी जावा, परंतु देशामधलं जे चित्र पाहता खूप दुःख होतं, खूप वाईट वाटतं की या रमजानच्या महिन्यामध्ये शिवाजी महाराजांची जयंती आहे, महात्मा फुलेंची, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती याच महिन्यामध्ये आणि या महापुरुषाच्या या जयंतीच्या याच्यामध्ये संविधानाच्या अमृत वर्षानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे वातावरण चालले ते वातावरण बरोबर नाही आहे. मी तमाम देशातील नागरिकांना आव्हान करेल की आपण या भारतातील नागरिक आहोत, आपण सगळ्यांनी एक जीवाने राहिलं पाहिजे, एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे आणि एकमेकाच्या धर्माचा आदर राखून एकमेकांना रिस्पेक्ट देऊन राहिलं पाहिजे. हीच खरी सद्भावना असू शकते. आणि म्हणून सर्वांना आणि हा देश शांततेत राहावा, आपण सगळे शांततेत आहोत आणि आपण अशाच गुणागोविंदाने राहू अशा सदिच्छा या रमजान महिन्यानिमित्त सर्वांना देतो. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की अफवेवर विश्वास ठेवू नका, अफवेवर विश्वास ठेवून गडबड काही करू नका, आपलंच नुकसान होणार आहे, दुसऱ्या कोणाचं नुकसान होणार नाही आहे. आपण काळजी घ्या आणि रमजान ईद, शिव महाराज जयंती आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी करू, आनंदात साजरी करू, ईद देखील तेवढ्याच उत्साहात साजरी करू. आणि सर्व मुस्लिम बांधवांना मी रमजान महिन्या ईद निमित्त उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर, परशुराम वाडेकर आणि तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो, सर्वांना शुभकामना त्यांच्या परी व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.